महाशिवरात्रीनिमित्त सैफुल इथल्या रोहिणी नगर भाग एकमध्ये श्री ईश्वरलिंग देवस्थान यात्रा महोत्सव असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या धार्मिक वातावरणात आणि मंगलमय वातावरणात पार पडला.
बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री होती. सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री साजरी करण्यात आली. यानिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान विजापूर रोड परिसरातील सैफुल इथल्या रोहिणी नगर भाग एकमध्ये महाशिवरात्रीनिमित्त प्रतिवर्षी सुयोध कन्नड संघ संचलित श्री ईश्वरलिंग यात्रा महोत्सवाचं भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात येतं. यंदाच्या वर्षीही या यात्रा महोत्सवाचं उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता श्री ईश्वरलिंगास रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी नऊ वाजता समाजसेवक विकास तंबाके, भाजपचे युवा नेते तथा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष मनीष देशमुख तसंच विकी डोंबाळे यांच्या हस्ते श्री ईश्वरलिंगाची मनोभावे आरती करण्यात आली. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या आरतीनंतर मान्यवरांच्या हस्ते मंगलमय वातावरणात उत्सवमूर्ती पूजन तसंच पालखी पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली.
पूर्वे साध्या संत देवाः गुरुर्देवो महादेवो गुरुदेवो सदाशिव गुरुदेव मंगल गुरु सार्वभौम रेणुकारगे मंगल गुरु सार्वभौम रेणुकारगे गुरुं गर्भोदकरं गुणावतारं संसारसारं.
यावेळी देवस्थानच्या वतीनं सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात येऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर मंगलमय वातावरणात पुरवंत सेवा अर्पण करण्यात आली.
ही सेवा पाहण्यासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. या सेवेनंतर पालखी सोहळ्यास चैतन्यमय अशा वातावरणात प्रारंभ झाला. मान्यवरांनी जयघोषात ही पालखी मंदिरातून बाहेर आणली. त्यानंतर संबळच्या निनादात पूर्वंत सेवेसह बँडच्या मंजूळ स्वरात मोठ्या उत्साहात पारंपरिक मार्गानं पालखी सोहळा मार्गस्थ झाला. डोक्यावर कुंभ घेऊन महिला भगिनी मोठ्या संख्येनं यात सहभागी झाल्या होत्या. यावेळी लहान मुलींनी आकर्षक टिपरी नृत्य सादर केलं, तर युवती तसंच महिला भगिनींनी टाळ चिपळ्यांचा मधुर नाद करत नृत्य सादर केलं आणि सर्वांची मोठी दाद मिळवली. दरम्यान अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात ओमगर्जना चौक, विवेकानंद नगर, सैफुल, वैष्णवी नगर, राघवेंद्र नगर आदी मार्गावरून निघालेल्या या पालखी सोहळ्याचं ठिकठिकाणी मोठं स्वागत करण्यात येऊन मनोभावे पूजन करण्यात येऊन दर्शन घेण्यात आलं. पालखीच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मार्गात मोठी गर्दी केली होती. या पालखी सोहळ्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला अध्यक्षा रोशनी बगले, पुजारी विरूपाक्षय्या मठपती, सुयोध कन्नड संघाचे अध्यक्ष के एन हुगार यांच्यासह संजय जाधव, संतोष वाडेकर, श्रीकांत मठपती, मिलिंद पसारे, राजू लोखंडे आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. दिवसभर भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्री ईश्वरलिंग देवस्थान यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी देवस्थान समिती सदस्यांसह भक्तगणांनी परिश्रम घेतले.